मित्रांनो, बघत असाल हे पुसेगावचं ऐतिहासिक भरलेलं मैदान. तिथून सगळं प्रेक्षक ज जिकडे तिकडे प्रेक्षक वर्ग तर थरार झाला बाराशे गाड्यांचा. तर आता बघूया ह्या पुसेगावच्या मैदानात कुठली कुठली बैल फायनलला पात्र झालेत, त्यांची ओळख करून घेऊया. चला या माझ्याबरोबर.
सुमेर शेठ भोईर, मोठा गाव आणि अटील ड्रायव्हर तामखडा.
अं, बैलाचं नाव भोला.
बोला.
कुठं असतो बैल ह्यो?
तामखाड्यात अटील ड्रायव्हर.
होय, बर. पायरा कोणावर होता?
लक्षात आहे बुलढाण्याचा.
बुलढाणाचा लक्ष आणि भोला आणि ड्रायव्हर पाटील ड्रायव्हर.
हा, अटील ड्रायव्हर.
चालेल, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मोठ्या मैदानात पहिल्यांदाच काय?
नाही, प्रत्येक मैदानात राहतो. सासवडला राहिला, आपल्या वडकीला राहिला होता, जाईल तिथं राहतो.
हां, पण हिंद केसरी मोठ्या मैदानात पहिल्यांदा.
हा, पहिलंच मैदान, शेटचा बी पहिलाच मान आहे ह्यो.
हा का? मला कॉल करत होते शेट, पण काय करणार, उचलता नाही आला.
आलेत की शेट.
आलेत. तर तर मित्रांनो, मोठ्या मोठ्या मैदानात तुम्ही कॉल करत होता, उचलू नाही शकलो. हेच विचारायचं होतं नियोजन काय. नियोजन विचारण्यापेक्षा आज नियोजन सफल झालेलं आहे. कुठनं खरेदी केलाय
हा, नाशिकवरून, नाशिक सिन्नर.
आणि पायरा बी तिकडचा?
हा, पायरा पण तिकडचा.
चालेल, तुम्हाला ऑल the best. कधी आलाय?
आम्ही कालच आलो.
चालेल, खऱ्या अर्थानं तुमचं येणं सफल झालं. धन्यवाद.
आमचं स्वप्न पण होतं, ते पूर्ण केलं आज पाहिजे.
पुसेगावात पहिल्यांदा तुमच्याकडे भरपूर बैल झालेत.
हो हो तेव्हा बंदीच्या काळात बैल हो.
हा, पण पुसेगावात गुलालात घ्यायचं स्वप्न झालं पूर्ण, बोलानं केलं.
झाला झालं, शंभर टक्के झालं. केलं केलं केलं.
धन्यवाद. आता ह्याच्याबरोबर का काय नाव?
लक्ष.
लक्ष बोलावर पळाला. कुठला बैल आहे नक्की हा?
बुलढाणा.
बुलढाण्याच आहे. कुठल्या खानशीनं बोलतो, उजव्या डावी?
दोन्ही खांदीच.
म्हणजे विकत घेतलेला आहे का घरच्या गायचा आहे?
नाही, विकत गेले.
होय, बर.
हो.
पहिल्यांदाच इकडं पळायला आलाय का पाठीमागं आला होता?
पहिल्यांदा झालं.
पहिल्यांदाच आला. हा, मोठ्या मैदानात पहिल्यांदाच आला असेल. बर, दुसऱ्याचा आदत मैदानात गेला असेल, पण मोठ्या मैदानात हे आले होतं आणि गुलालाच पात्र.
पहिल्यांदा आलो.
सांगा तुमचं गाव आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव गुड्डू, बुलढाणा जिल्हा, ब चांडोलचे बैले, चांडोल,
हम्म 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 कुठला जिल्हा बोलला?
बुलढाणा जिल्हा,
बुलढाणा. बुलढाण्यापासून किती अंतर आहे?
पस्तीस किलोमीटर.
बर, पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा.
लक्ष्या.
लक्षा. पुसेगावच्या मैदानात गुलासाठी पात्र. तुम्हाला ऑल the best. अजून एक देखणा आणि चांगला बैल. सांगा बैलाचं नाव.
यक्का.
एक्का. बर, एक्का कोणाचा?
उमेश पवार पळे.
बर, कोणावर पायरा होता?
अं, सु- हे
नाशिक
चिक्या चिक्या चिक्या.
संभाजीनगर चिक्या.
संभाजीनगरचा चिक्या. बर, आणि ड्रायव्हर
करण ड्रायव्हर.
महाराष्ट्र केसरी करण ड्रायव्हर शिवतर.
कुठले?
महाराष्ट्र केसरी करण ड्रायव्हर शिवतर.
बर, चिक्यानं ब ह्या बैलानं असेल, ह्या बैलानं यंग आहे, ह्या बैलानं भरपूर पारितोषिक घेतले. पेडगावसारखं आदत मैदान बकासूरवर पळून घेतले.
माळशिरसचं घेतले.
हां, भरपूर म्हणजे घेतलेत, वादळ बरोबर घेतलेलं आहे.
वादळ बरोबर घरच्या गाडी पळाले.
काय सांगाल, एकदम कमी वयात पुसेगावचा गुलाल, पहिलंच मैदान.
हा, पहिलंच मैदान आहे. पहिलंच मैदान आहे.
अरे
फर्स्ट टाइमच गाडी आणली.
पहिलंच मैदान.
पहिल्यांदा आणला.
सकाळी मोठी गाडी होती, आदत वासरावर चांगल्या गाडीला घासलो, तेव्हापासून निवांत बसलो.
एक नंबर.
पेडगाव पण पहिलं. हिंद केसरी मैदानाला पडला तेव्हा तो फायनल राहिलाय.
फायनललाच राहिला आणि पहिलाच नंबर केलाय.
डबल हिंद केसरी, ऑलरेडी डबल हिंद केसरी तो.
हा, आपण म्हणू प- गुलाल पात्र बैल होणं महत्वाचं आहे, अं, कारण पुसेगावसारखं एवढे महाराष्ट्र भरून ब- बैल येतात, त्यात गुलाल पात्र झालेलं.
आता एक ट्रिपल
तुमचं नाव सांगा.
करण ड्रायव्हर शिवतर.
शिवतर. ह्याच्यावर पैरा कुठला होता?
संभाजी संभाजीनगर चिक्या.
नाशिकचं संभाजीनगर. संभाजीनगर.
चालेल, चला बघूया त्याकडं त्या. तर अं, चिक्या कुठला आहे हा?
संभाजीनगर.
बर, आणि घरच्या गायचा का विकत आणलाय?
विकत आणला.
तिथं कुठल्या शर्यत प्रकारात पळतो?
शंकरपटावर.
पहिल्यांदाच आलेला आहे का इकडं?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आलाय. मग पहिल्या वेळेस आलं त्यावेळेस घेतला होता का गुलाल?
गटपास झाला होता.
झाला होता.
हो, विठ्ठल नानाची नवीन खरेदी नाग्यामध्ये पळाला होता.
आता थेट, आता थेट गुलाल.
आता थेट गुलाल.
बर, किती अंतर आहे छत्रपती संभाजीनगर ते तुमचं गाव?
साडेतीनशे किलो.
हो, नाही नाही, त्या दोन्ही गावामधील फरक, सच- छत्रपती संभाजीनगर आणि हे.
हे साडेतीनशे किलो.
चालेल, ऑल the best तुम्हाला. दुसऱ्यांदा आला आणि पुसेगाव सारख्या मैदानात अ, पात्र झाला. धन्यवाद. ब- मित्रांनो, पुसेगावात पात्र झालेला नवीन बैल सांगा, बैलाचं नाव?
सरदार.
सरदार. कुठला आहे हा सरदार?
वाघवाडी.
वाघवाडी कुठं आले?
पेठनाका, इस्लामपूर पेठनाका.
मोठ्या मैदानात पहिल्यांदाच का?
पहिल्यांदा राहील.
काय नाव आहे याचं?
सरदार.
सरदार. आणि त्याच्याबरोबर कोण पळालं?
घरचा सरदार.
घरचाच साज आहे. सांगा ह्याचं ह्याचं नाव.
घरचा साज आहे. पहिल्याच अड्डा, पहिलाच पुसेगावचा अड्डा आणि फायनलला गाडी राहिली.
पहिल्यांदाच घरचा साजानं गा गाडी एकत्र म्हणजे साज पळवला पुसेगावात आणि एकत्र.
एकत्र.
किती जाते हा?
तो पण दुसरा आहे, हा पण दुसरा आहे.
दुसरा. आणि ड्रायव्हर कोण आहे?
बारीक ड्रायव्हर सुरुलकर.
हा, बर बर, बारीक ड्रायव्हर.
बारीक ड्रायव्हर सुरुलकर.
आणि पहिल्यांदा वाघवाडीची गाडी आज पुसेगावच्या फायनलला. आजपर्यंत स्वप्न बघत होतो, आज स्वप्न साकार झालंय आमचं.
स्वप्न साकार झाले तर तुम्हाला शुभेच्छा. घरच्या गाडीनं केलं आणि तुमच्या गावातली पहिली गाडी पुसेगावात.
पहिली गाडी पुसेगावला. एवढ्या दिवस बैल पळवतो आम्ही, जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झालं नाद आहे, पण आज पहिल्यांदा गाडी आमची फायनलला राहिली तर पुसेगावला.
हा हा
आणि आमची इच्छा म्हणजे स्वप्नच पुरं केलं आहे गाडी.
हा, चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, बैलाची ओळख सांगा.
सुलतान.
सुलतान. सुलतान. त्या त्या पहिल्यांदा त्या दिवशी आलो होतो आणि सांगितलं होतं सुलतान संगमनेरवरून आलेला आहे, त्यांना ऑल the best दिलं होतं. आज सक्सेस झालं. All best all the best मी दिलेलं सक्सेस झालं, गोलालाच पात्र. त्याच्याबरोबर बैल कुठला आहे?
दारपोडीचा सरप कुठला सर्जा. ड्रायव्हर कोण आहे?
आकू आहे, आकू ड्रायव्हर.
हा सर्जा. बर, सर्जा सांगा कुठला आहे नक्की?
तालीम संघ दारपुडीकरांचा सर्जीराव.
सर्जा. बर, आणि ड्रायव्हर कोण बोलला?
आपसिंग चाकू ड्रायव्हर.
आकू ड्रायव्हर. हा आहे संगमनेर नगरवरून, अहिल्यानगर. आणि हा बा दारपोडी सातारा जिल्ह्यात.
दारपुडीमधून.
बरं बघा मित्रांनो, हा एक घरचा साज पळाला आणि आकू ड्रायव्हर, आकू ड्रायव्हरांनी एक चांगले ड्रायव्हर यांनी हा ही जोड पळवली. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पहिलाचं नाव सांगा.
भुयार.
कुठलं भुयार?
लेंगरे.
लेंगऱ्याचा भुयार. आणि पैरा कोणावर आहे?
एन डी शेटच्या रायफलवर.
रायफल आणि भुयार. आणि ड्रायव्हर कोण होते?
दादा ड्रायव्हर लेंगरेकर.
होय, पहिल्यांदाच मोठ्या मैदानात.
हा, पहिलेच मैदान आहे.
होय, दोन्ही आदत दुशी कशी?
ह्यो चौसा आहे, ह्यो बैल आहे.
मित्रांनो, एन डी पाटील यांचा रायफल रायफल राहिला.
रायफल
दुसऱ्या वर्षी फायनल.
मित्रांनो, ह्या बैलाचं वैशिष्ट्य बघा, गेल्या वर्षीही गुलाल पात्र होता आणि ह्या वर्षीही गुलाल पात्र झालेला आहे. तर त्याचा एक वेगळा विक्रम झाला. एन डी पाटील यांना आमच्यातर्फे शुभेच्छा. मित्रांनो, तिथपर्यंत पोचता बी येणार नाही कारण गर्दी बघा प्रेक्षकांची. अर्थातच कोण आहे? अर्थातच आहे कॉकटेल आणि मथुर फायनलसाठी पात्र झाली पुसेगावच्या मैदानात. बैलाचं नाव सांगा.
शिट्टी. शिट्टी.
कुठलं आहे?
सोमेश्वर. सोमेश्वर होळ.
होळ.
सोमेश्वरचा एक सरपंच.
आणि तिकडचा पायरा कुठला सरपंच?
सोमेश्वर.
सोमेश्वर. बर, पहिल्यांदाच राहिला मोठ्या मैदानात.
हा, ह्याच्या गुलाल आहेत भरपूर आहेत.
हा हा, शिट्टी प्रसिद्ध आहे. आणि ड्रायव्हर कोण होता?
शिट्टी म्हणून.
भैया ड्रायव्हर लोणीचा.
बर बर, पहिल्यांदाच मोठ्या मैदानात बैलाचं नाव परत एकदा.
पहिल्यांदाच.
शिट्टी ही कुठली?
ही
शिट्टी होळची.
होळ. आणि कुठला?
सरपंच
सोमेश्वर सरपंच.
करंजपूर. मित्रांनो, ही नवीन जोड राहिलेला आहे. शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
मित्रांनो, नवीन गाडी फायनलला. सांगा, ओळख सांगा.
चांद जालना.
जालना. आणि बैलाचं नाव? बैलाचं नाव चांद. आणि याचं देवा आणि चांद. एकाच मालकाची बैल आहेत का? बर, कुठं आहेत भाव? हो का? ती पुढं आहेत. पहिल्यांदाच इकडं पळायला का पुसेगावला? पहिल्यांदाच आणून पहिल्यांदाच गुलाल. ड्रायव्हर कोण होत आहे? अण्णा ड्रायव्हर यवत अण्णा त्यांची घेतलेले आहे. तर मित्रांनो, नवीन एक गाडी, बैलाचं नाव सांगा ह्या. चांद आणि देवा. बघा, हे मालक आहेत, हे बी मालक आहेत. चांद आणि देवा गुलाल पात्र झालेत पुशेसारख्या पुसेगाव सारख्या मोठ्या मैदानात. तुम्हाला ऑल the best. इथं बी लय गर्दी आहे, जाणं शक्य नाही. अर्थातच अर्थातच कोण राहिलंय तुम्हाला कळत असेल.
ब राहिलेला आहे बकासूर आणि गोटचा सर्जा. खूप प्रेक्षक आहेत, प्रचंड प्रेक्षक आहेत, त्यामुळे जाणं बी शक्य नाही होणार. आणि त्यांना तो आस्वाद घेणं घेऊ द्या. फॅन्स आहेत ते, त्यांच्यामुळे बैल मोठी होत असतात. तर बकासूर तिसऱ्यांदा पुसेगावच्या मैदानात गुलाल पात्र झालेला आहे आणि आगामी जर आपण बैलगाड्या चालू झाल्यापासून हा विक्रम करणारा एकमेव बैल पुसेगावच्या मैदानात सलग तीन वर्ष मानकरी असणारा बकासूर आणि गोटचा सर्जा. तुम्ही बघू शकता इथं गर्दी आहे. बैलाचं नाव हा
बुलेट पाचशे पंचावन्न.
बुलेट. मित्रांनो, ह्या तुम्ही बैलाची मुलाखत घेतल्यानंतर सांगितलं आगामी काळातील स्टार आज राहिला गुलाला. पैरा कोणाबरोबर आहे?
सुंदर आहे करंजे फुलचा.
करंजपूलचा सुंदर, त्याची मुलाखत घेतलेली आहे. बुलेट कुठला? देवराष्ट्राचा. हा, आणि सुंदर करंजपूलचा. तर मित्रांनो, ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. धन्यवाद. ड्रायव्हर कोण?
बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र.
बारीक ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र.
निंबूतकर. निंबूतकर.
मित्रांनो, गेल्या वर्षी अनेकांची मनं जिंकणारा घरनिकीचा राजा, त्याच्यावर पायरा आहे अर्जुन आणि ड्रायव्हर आहे अच्युत ड्रायव्हर. सलग दुसऱ्या वर्षी राजा गुलालासाठी पात्र झालाय. गावचा स्वामी आणि विटाचा शिवा. मित्रांनो, ही आहे हिंद केसरी पुसेगावचं मैदान दोन हजार पंचवीस. तर ही पात्र झालेत बैल. सगळ्या बैलांचं अभिनंदन करतो. एवढ्या पूर्ण बैलात एक वेगळं पण त्यांनी सिद्ध करून गुलालात पात्र झालेत ही बैल. सगळ्या मालकांचं, सुट्टी मेकरचं, ड्रायव्हरांचं, जे बैल सांभाळतात आणि त्यांच्या चाहत्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पुसेगावचा गुलाल तुमच्या बैलावर पडला आहे. मला सांगा, ह्यातली गाडी कुठली आवडली हो का? धन्यवाद.